नमस्कार मित्रांनो, आपण Live trading पाहतोय आणि लॉट साईज आहे 0.01. आजची तारीख आहे 28 ऑक्टोबर 2025 आणि आपल्याला इथे आपलं जे इंडिकेटर आहे, जो सेटअप आहे, त्या सेटअपने आपण जे ॲनालिसिस करतोय तर त्याच्याने आपल्याला इथे क्लिक झालं की इथून आपण एक बायचा ट्रेड घ्यावा आणि तो बायचा ट्रेड घेतला आपण आणि आपण पाहू शकतोय हे $2.22 एवढं प्रॉफिट दिसतं. आता आपण याला एक TP लावूया. TP लावला आणि तो ऑटोमॅटिकली TP लागला आहे $5.69. तर थोडासा तो कमी करूया. $4.16वर तो मी थोडासा सरकवून ठेवला आहे. आता आपण मगाशी बघितलं की इथे आपल्याला $2 प्रॉफिट दिसत होतं, परंतु आत्ता तिथे मायनसला दिसतं, म्हणजे लॉस दिसतो. तर बघूया, आपलं ॲनालिसिस आहे की ओ सॉरी, TP आपला निघाला पुन्हा. एक मिनिट, TP fix करतोय. 4.16वर लागला आणि मॉडिफाय करतोय. ओके, जरी मार्केट आता आपण जो ट्रेड घेतला आहे तिथून खाली आलं आहे तरीसुद्धा बघा थोडंसं खाली आलं आहे, रेड कॅन्डल बनली, पाहू शकता तुम्ही. आणि तरीसुद्धा आपलं ॲनालिसिस आहे की इथून ते वर जाईल आणि आपल्याला प्रॉफिट नक्कीच देईल. तर बघूया, थोडीशी वाट पाहूया आता. मित्रांनो, नाव आहे Dinesh Patil, number 8975455212. अधिक माहितीसाठी नक्कीच संपर्क करू शकता. आपलं ॲनालिसिस आहे मित्रांनो की जरी ही रेड कॅन्डल तयार झाली असली तरीसुद्धा ती कॅन्डल ग्रीन होईल किंवा त्याच्या पुढची कॅन्डल ग्रीन होईल, परंतु आपल्याला प्रॉफिट मिळेल एवढं नक्की. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की आपली रेड कॅन्डल जी बनली होती आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे ग्रीन कॅन्डल बनेल आणि आपल्याला प्रॉफिट मिळेल एवढं नक्की. आणि हा आजचा आपला पहिला ट्रेड आहे. बघा हिस्ट्रीमध्ये हे MT आहे सगळं. तर बघूया आपला TP hit होतो का.
मित्रांनो, आपला TP hit होईल एवढं नक्की आहे. आपलं ॲनालिसिस एकदम परफेक्ट आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की नक्कीच आपल्याला प्रॉफिट मिळेल. आजचा हा आपला पहिला ट्रेड आहे. हिस्ट्री क्लिअर आहे, म्हणजे आज एकही ट्रेड घेतलेला नाही. पुन्हा आपण चार्टवर जाऊया. बघा, आपण प्रॉफिटमध्ये आहोत, स्पष्ट दिसतं. $2 आणि काहीतरी 50 सेंट एवढं प्रॉफिट आहे आणि आपला TP आता लवकरच हिट होईल. बघा मित्रांनो, आपला TP hit होत आला आहे. आता काहीतरी आपल्याला प्रॉफिट दिसतं $3च्या वर. हे पाहू शकताय तुम्ही, $3च्या वर इथे प्रॉफिट आहे आणि आता TPला टच होतं आहे, बघूया. आणि यस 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 डन. बघा, थोडंसं राहिलं आहे आणि TP hit होईल. येस मित्रांनो, आपला TP hit झाला आणि पाहूया आता आपल्याला मिळालेत $4 आणि 16 सेंट. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करू शकताय. नंबर आहे 8975455212. Thank you.